नमस्कार मंडळी, येत्या 28 ऑक्टोबर या दिवशी वसुबारस आपण साजरी करणार आहोत. दिवाळीतल्या पहिल्या दिवसाची सुरुवात ही वसुबारस पासून होते. त्याच निमित्ताने जाणून घेऊया वसुबारस या सणाची पौराणिक कथा. देवदानव यांनी केलेल्या समुद्रमंथनातून 5 कामधेनू उत्पन्न झाल्या अशी कथा आहे. त्यातल्या नंदा नावाच्या धेनूला उद्देशून हे व्रत आहे. या व्रताबद्दलची एक कथा अशी. एक वृद्ध बाई होती, तिची एक सून होती. त्यांच्या गोठ्यात गुरेही होती, गवाळी मुगाळी वासरेही होती. एक दिवस ती वृद्ध सासू शेतावर गेली. तिने जाताना सुनेला सांगितले की गव्हाळी मुगाळी शिजवून ठेव. खरं म्हणजे तिला सांगायचे होते की गहू आणि मूग शिजवून ठेव, पण सुनेने अर्थ वेगळाच घेतला. तिने गव्हाळी मुगाळी वासरे मारून त्यांचे मांस शिजवले. वृद्ध सासू घरी आल्यावर तिला सारा प्रकार समजला. सासू आणि सून दोघीही घाबरून गेल्या. सासू देवापुढे धरणे धरून बसली. देवाला विनवू लागली, अरे देवा, तू कोपू नकोस, सून अजाण आहे, तिचा अपराध पोटात घाल, माझी वासरे जिवंत कर. देवाने वृद्ध बाईचा निर्धार पाहिला आणि सायंकाळी गाई रानातून चारा खाऊन परत येईपर्यंत वासरे जिवंत केली. मग त्या वृद्ध सासूने गाय वासराची पूजा केली, त्यांना गोडाचा नैवेद्य खायला घालून मगच ती जेवली. या कथेचे तात्पर्य काय, तर मोठ्या वडीलधाऱ्या माणसांनी सांगितलेली प्रत्येक गोष्ट नीट ऐकून घ्यायची, समजले नाही तर नम्रपणे पुन्हा विचारून तसेच मग करायचे. असा साजरा करावा हा सण. या दिवशी संध्याकाळी गाय आणि वासरू यांची पूजा करावी. गायीच्या पायावर पाणी टाकावे. गायीला हळद, कुंकू, फुले, अक्षता वाहून फुलांची माळ घालावी. वासराची अशा रीतीने पूजा करावी. निरांजनाने ओवाळून घ्यावे. गायीच्या अंगाला स्पर्श करावे. गाय वासराला गोडाचा नैवेद्य दाखवावा. नंतर गायीला प्रदक्षिणा घालावी. जवळपास गाय उपलब्ध नसल्यास घरी पाटावर रांगोळीने किंवा तांदळाने गाय वासराचे चित्र रेखावे व पूजा करावी. या दिवसाचे काही नियम. स्त्रिया या दिवशी दिवसभर उपास करतात. या दिवशी गहू, मूग खात नाही. स्त्रिया बाजरीची भाकरी आणि गवारीच्या शेंगांची भाजी खाऊन उपास सोडतात. या दिवशी दूध, दुधाचे पदार्थ, तळलेले पदार्थ खात नाहीत. त्याचप्रमाणे तव्यावर बनवलेले पदार्थ देखील खात नाही. गायीप्रती कृतज्ञता म्हणून हा सण साजरा केला जातो. स्त्रिया आपल्या मुलाबाळांच्या चांगल्या आरोग्यासाठी व सुख समृद्धीसाठी ही पूजा करतात. तर मंडळी, वसुबारस सणाची कथा आणि तो सण कसा साजरा करता याबद्दलची माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्की आणि नक्की मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. आपण आता उद्या भेटणार आहोत धनत्रयोदशीच्या कथेसोबत. तोपर्यंत दिवाळीचे खूप सारे पदार्थ खा आणि स्वस्त राहा. Bye bye.